कोणत्याही गाडीच्या इंजिनमधून वेगवेगळ्या प्रकारचे धूर निघत असतात. काळा धूर, पांढरा धूर, निळा धूर. अशा बरेचसे ड्रायव्हर किंवा कस्टमर आपल्याकडे येत असतात आणि ते सांगत असतात गाडी जास्त प्रमाणात पांढरा धूर मारते, गाडी जास्त प्रमाणात काळा धूर मारते किंवा कोण म्हणतं गाडी निळा धूर मारते. तर त्याची वेगवेगळी कारणं आहेत आणि त्याशी संबंधित माहिती आपण आज घेऊया. त्याच्यात महत्त्वाचं कारण आहे की गाडी काळा धूर लई मारते, प्रमाणापेक्षा जास्त मारते. तर काळा धूर का मारते? काळा धूर मारती म्हणजे काय होतं, तर इंजिनमध्ये इंजिनमध्ये प्रमाणापेक्षा जास्त डिझेल जळत असतं किंवा त्यालाच म्हणायचं रिच मिश्रण. मग हे रिच मिश्रण का होतं, तर कंबशन चेंबरमध्ये फ्युएल पूर्णपणे जळत नाही. का जळत नाही, तर त्याच्यामध्ये एअर फिल्टर चॉकअप असणे किंवा एअर फिल्टर डॅमेज असणे, त्यामुळे इंजिनला योग्य प्रमाणात हवा न मिळणे. त्याच्यानंतर फॉल्टी फ्युएल इंजेक्टर असतात, ते ड्रिबलिंग करत असतात, कमी प्रेशरलाच ते डिझेल जास्त सोडतात, त्यामुळे जास्त डिझेल होणे, त्याच्यामुळे चुकीचं डिझेल असणे किंवा त्याच्यानंतर एफ आय पंपाचं टायमिंग चुकीचं नसणे, इंजिन गरम होणे, अशा प्रकारची ही कारणं असतात. आता दुसरं दुसरा प्रकारचा आहे व्हाईट स्मोक किंवा त्याला आपण म्हणतो पांढरा पांढरा धूर मारती गाडी. तर पांढरा धूर का मारती, तर पांढरा धूर मारण्याची कारणे सगळ्यात महत्त्वाचं त्याच्यामध्ये कंबशन चेंबरमध्ये कुलंट जळत असणे किंवा इनकम्प्लीट फ्यू एअर फ्युएलचं मिक्सर असणे, योग्य प्रमाणात नसणे. तर त्याची कारणं काय असतात, तर फ्युएल इंजेक्शन सिस्टीम फॉल्टी असणे किंवा वाल्व टायमिंग चुकीचं असणे किंवा इंजिन ओव्हरहिटिंग झाली तर ना तरीसुद्धा गाडी पांढरा धूर मारत असते. त्याच्यानंतर हेड गॅस्केट गेल्यावर सुद्धा गाडी पांढरा धूर मारते. अशा प्रकारची ही कारणं आहेत ना, ही पांढऱ्या धुराच्या बाबतीत असतात. आता ब्ल्यू स्मोक, ब्ल्यू स्मोक म्हणजे निळा धूर गाडी का मारते, तर निळा धूर मारते म्हणजेच गाडी काय कंबशन चेंबरमध्ये. आता निळा धूर मारते म्हणजे काय होतं, तर इंजिनच्या कंबशन चेंबरमध्ये इंजिन ऑइल जळत असतं किंवा ट्रान्समिशन ऑइल जळत असतं किंवा कोणतंही ऑइल जर जळालं तर गाडी निळा धूर मारते. मग निळा धूर मारते त्यावेळेस.